हे दिसतात ते खजूर आहेत बरं का. लाल खजुरांपासनं लाल kharik मिळते आणि पिवळ्या खजुरांपासनं आपली पिवळी kharik मिळते. हे त्याचं झाड palm tree याला म्हणतात. उष्ण देशांमध्येही आढळते. जन सहसा याची झाडं अरब कंट्रीजमध्ये दिसून येतात. ह्याचे बऱ्याच वेगवेगळ्या झाडांचे प्रकार आहेत, त्यानुसार वेगवेगळ्या सायझेस आणि शेपमध्ये खजूर दिसून येतात आणि हीच वाळल्यावरती बनते ती kharik.
खजूर आहे, कच्चे खजूर आहेत. अं, पिवळे येतात, नंतर ते थोडे लाल होतात आणि मग ह्याला ड्राय केले की ते काळे पडतात. तर असे खजूर तुम्हाला गुजरातमध्ये बऱ्याच ठिकाणी भेटतील. तर मी ट्राय करते कसं लागतं. मी खाल्लं होतं खूप वर्षापूर्वी. कसं लागतं? ओके, मी ट्राय करते फर्स्ट टाइम. हा, बोरासारखं आणि थोडंसं कच्चं पक्क. ठीक आहे, छान आहे, not bad. <laughs> खजूर कच्चा.
खूप हेल्दी, पोटॅशियम, कार्बोहायड्रेट्स, मिनरल असलेलं खजूर आणि जनरली आपण खातो ती kharik. नक्की ट्राय करा कच्चे खजूर.